दिशा ईशान्य सचायक करा आणि डे आयकॉनवर क्लिक करून आपल्या बातम्या सर्वात आली पहा अर्थसंकल्पीय अधिवेशन दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी विधिमंडळात वनविभागाचा अर्थसंकल्प सादर केला यावेळी विविध सदस्यांनी वन विभागाशी संबंधित प्रश्न सभागृहात उपस्थित केले आमदार सुधीर मुनगट्टीवार यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाचे उत्तर देताना वनमंत्री गणेश नाईक यांनी सांगितले की वन विभागाला स्वतःच्या पायावर सामर्थ्यवान बनवण्याची आमची देखील इच्छा आहे माननीय सदस्य सुधीरजी मुनगट्टीवार यांच्या या भूमिकेशी मी शंभर संबल्त टक्के संमत आहे जर का वित्त विभागाने जर या अनुषंगानं काही अडचण दाखवली तर सी एस आरच्या माध्यमातून हा फंड उभा केला जाईल परंतु तुमची भूमिका आहे ही पूर्ण केली जाईल आणि वन खात स्वतःच्या पायावर सामर्थ्यावान बनवून बजेटमधून पैशाची अपेक्षा न करण्याच्या भूमिका निपन सुधीर भाऊ आपल्या मी घेतलेल्या आहेत आणि तुमची जी भूमिका आहे ती आम्ही पुढे रेटत राहू रेटत राहू नये यशस्वी करू यानंतर अन्य सदस्यांनी देखील वन खात्याशी संबंधित काही प्रश्न उपस्थित केले यावर उत्तर देताना वनमंत्री गणेश नाईक यांनी सांगितले कि वन खाते सर्व बाबतीत सतर्क आहे साल दोन हजार सव्वीस चा अर्थसंकल्प सभागृहात सादर करण्यात आलेला आहे त्याला मान्यता दिली जावी अशी मागणी देखील गणेश नाईक यांनी केली आज वन खात्याच्या मागण्याच्या अनुषंगानं मान्य श्री भास्करराव जाधव माननीय श्री बबनरावजी लोणीकर माननीय विजयजी वडेट्टीवार माननीय अर्जुनजी खोतकर मान्य श्री जयंतजी पाटील मान्य श्री राजकुमारजी बडोले मान्य श्री सुनीलजी प्रभू माननीय सुधीरजी मुनगट्टीवार मान्य श्री हेमंतजी ओगळे मान्य श्री अभिजितजी पाटील या सन्मान्य सदस्यांनी वन खात्याच्या अनुषंगानं आपल्या परिसरात आणि राज्यात होणाऱ्या घटनांवर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने वाघांचा मानवावर हल्ला वाघ आणि बिबट्यांचा त्यामध्ये वाघांचा झालेला मृत्यू नैसर्गिक मृत्यू आपसामध्ये लढून झालेली मृत्यू हायवेला जाताना गाड्यांनी उडवलेले मृत्यू ट्रेनच्या धडकेनं मेलेले मृत्यू किंवा बागाची शिकार करणाऱ्या लोकांनी त्यांना त्यांची केलेली हत्या त्यांचे अवयव विविध देशामध्ये विक्री करण्याचा प्रकार उन या सर्व गोष्टीची निश्चितपणे खात्याने दखल घेतलेली आहे आणि खातं सतर्क आहे वन प्राण्यांचे नागरी वस्तीमध्ये येऊन त्या ठिकाणी होणारे हल्ले याविषयी सुद्धा चिंता व्यक्त केलेली आहे मी प्रामुख्याने एकच सांगेन की कोर एरियामध्ये त्यांना त्यांची भक्ष मिळत नाही म्हणून ते नागरी वस्त्यांमध्ये यायला लागलेले त्याच्यावर पुन्हा कधीतरी लक्षवेधीच्या माध्यमातून किंवा प्रश्नोत्तरी उत्तर देईन परंतु वन खातं या सर्व बाबतीमध्ये या सर्व सदस्यांनी ज्या बाबी शेतकऱ्यांची पिकं वन पशूंच्या मुले बाधित होतात त्याला तारेचं कुंपण घाला सोलर ऊर्जेचं कुंपण घाला या सर्व बाबतीमध्ये खातं सतर्क आहे ते वनक्षेत्र वाढवण्याचा सुद्धा प्रयत्न करू आपण नॅशनल पार्कच्या अनुषंगानं तिथे मोठ्या प्रमाणामध्ये झोपड्या झाल्यात त्या झोपड्यांचं तिथून स्थलांतर करण्याचे आदेश मान्य हायकोर्टाने दिलेले आहेत आणि ज्या जागी त्यांना न्यायचे त्या ठिकाणी तो सेन्स सिंस, इको सेन्सिटिव्ह झोन आहे आणि म्हणून ठाणे जिल्हाधिकाऱ्याकडून जागा मिळतात त्या ठिकाणी त्यांचं करण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे आणि म्हणून अध्यक्ष मोदी सन दोन हजार पंचवीसच्या अंतसंकल्पीय अधिवेशनाच्या या अर्थसंकल्प मागण्याच्या बाबतीमध्ये माननीय अध्यक्ष मोदी आपल्याला मी विनंती करतो की महसूल आणि वन एकत्र आहे या विभागाच्या प्रभागाकरता पंचवीस सव्वीस साठी मागणी क्रमांक सी सात व सी दहा खाली एकोण रुपये पाच हजार आठशे सत्याऐंशी कोटी पंच्याहत्तर लाख ब्याण्णव हजार रुपये रकमेचा अर्थसंकल्पीय मागण्याच्या सभागृहात सादर करण्यात आलेल्या आहेत सभागृहांनी मान्यता करावी अशा मार्फत मी आपल्या मार्फत त्यांना विनंती करू शकत्राईब करा बेल आयकॉन वर क्लिक करून पहा